नमस्कार मित्रांनो, टॅरिफ धोरणामुळे सुरू झालेल्या ट्रेड वॉर, अस्थिर शेअर बाजार या सगळ्यांचा सोन्याच्या किमतीवर होणारा परिणाम आणि जागतिक अर्थव्यवस्थेतील एकूणच अनिश्चितता पाहता जग मंदीच्या दिशेने जात आहे का, असा सवाल उपस्थित होतो. सध्याची परिस्थिती काय आहे, याचा सगळ्याचा भारतावर आणि भारतीय अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होतोय? अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलेल्या टॅरिफमुळे 7 एप्रिलच्या दिवशी जगभरातल्या शेअर बाजारांमध्ये प्रचंड मोठी घसरण झाली. यानंतर अनेक देशांनी प्रत्युत्तर म्हणून जाहीर केलेले रेसिप्रोकल टॅरिफ मागे घेण्याची तयारी दाखवत अमेरिकेसमोर चर्चेचा प्रस्ताव ठेवला आहे. तर आपण याला जशात तसे उत्तर देणार असल्याचं चीनने जाहीर केलंय. यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर अधिक 50% टॅरिफ लावण्याची धमकी सुद्धा दिली. सगळ्यात आधी शेअर बाजारात जे घडत असतं तेच अर्थव्यवस्थाही घडत असणार असं नाही. म्हणजे शेअर बाजार कोसळला, एका दिवसात शेअर बाजारामध्ये खूप मोठी घसरण झाली, याचा अर्थ असा होत नाही की जी अर्थव्यवस्था आहे ती धोक्यात आली. पण जगभरात घडणाऱ्या गोष्टींचा शेअर बाजारावर परिणाम मात्र नक्की होतो. तर अमेरिकेने विविध देशांवर उत्पादनांवर टॅरिफ लावले, त्याचा परिणाम शेअर बाजारावर का झाला? कारण टॅरिफ वाढले म्हणजे या कंपन्यांचा येणारा खर्च वाढला आणि होणारा नफा कमी झाला. एखाद्या कंपनीच्या शेअरच्या भावात मोठी घसरण झाली, याचा अर्थ या कंपनीच्या नफ्यात घट होण्याची शक्यता आहे. कम्युनिटी मार्केटमध्ये होणारी चढउतार हे जागतिक परिस्थितीचे संकेत असतात. म्हणजे तांबे आणि कच्च्या तेलाच्या किमती हे जागतिक अर्थव्यवस्थेच्या आरोग्याचे मापक मानले जातात. पण ट्रम्प यांनी टॅरिफचे दर जाहीर केल्यापासून या दोन्हीचे दर 50% जास्त घटले आहेत. तर प्रश्न असा आहे की ट्रम्प यांच्या धोरणाचा भारतीय अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल? डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर 26% टॅरिफ लावण्याचं जाहीर केलंय. पंतप्रधान मोदी माझे मित्र आहेत, पण तुम्ही आमच्या देशासोबत चांगले वागत नाही, असं हे टॅरिफ जाहीर करताना राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं होतं. भारत गेली अनेक वर्ष अमेरिकन उत्पादनावर टॅरिफ लावत आलाय. अमेरिकेने यापूर्वीच भारतावर टॅरिफ लावायला हवे होते, असंही त्यांनी म्हटलं. मग मित्रांनो, या निर्णयाचा भारतीय अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होऊ शकतो? तसं म्हणायला गेलं तर कोणत्याही निर्णयाचा एका दिवसात परिणाम होत नाही, त्यामुळे हे परिणाम हळूहळू दिसायला लागतील. सध्या अँटिसिपेशन मध्ये नर्वसनेस आहे, कारण आंतरराष्ट्रीय व्यापार जो आहे तो माझ्याशी तू चांगला वागला तर मी तुझ्याशी चांगला वागेन या प्रकारचा आहे. तसेच आतापर्यंत आंतरराष्ट्रीय व्यापारांचं जे स्वरूप होतं त्याला WTO मुळे एक रूल बुक होतं. म्हणजे प्रत्येक राष्ट्राला डिस्क्रिशनरी पॉवर ज्या होत्या त्या कमी केलेल्या होत्या, कारण सगळ्यांनी त्या रूल बुकवर सही केलेली होती. म्हणजे मी विशिष्ट माल जर समजा क्ष राष्ट्राला पाठवला तर पाठवणारा निर्यातदार निश्चिंत असायचा की तो घेतला जाईल आणि त्यावर अमुक कर असेल आणि त्याची किंमत ही असेल, अशा परिस्थितीची एक निश्चितता होती. आता तो रूल बुकच्या कसाच्या टोपलीत जाऊ शकतो. यातून प्रत्येक राष्ट्र स्वसंरक्षणाच्या भूमिकेत जाऊ शकतं. तू माझ्या निर्यातीवर आयातीवर बंदी घातली तर मलाही माझ्या अर्थव्यवस्थेसाठी पाऊल उचलावी लागतील आणि मलाही तुमच्यावर तुमच्या आयात आणि निर्यातीवर बंदी घालावी लागेल.
2024-25 या आर्थिक वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीत म्हणजे ऑक्टोबर ते डिसेंबर 2024 या काळामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेचा GDP 6.2% होता. त्या आधीच्या तिमाहीमध्ये जुलै ते सप्टेंबर 2024 या काळात सकल राष्ट्रीय उत्पादन हे 5.4% वर होतं. डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलेल्या टॅरिफचा परिणाम भारतातून होणाऱ्या निर्यातीवर होणार आहे. मग सध्या निर्माण झालेल्या जागतिक अनिश्चिततेचा भारतीय अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होऊ शकतो? भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये निर्यातीचा सहभाग फार कमी आहे. काही देश जे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणावर निर्यातप्रधान उद्योगांवर आधारित आहेत. आपल्या देशातल्या GDP मध्ये निर्यातीचे जे प्रमाण आहे ते एवढं नाहीये जे इतर काही सिंगापूर सारख्या छोट्या देशातही आहे. त्यामुळे त्या अर्थानं परिणाम नक्कीच होईल. संघटित क्षेत्रातल्या म्हणजेच ऑटोमोबाईल, फार्मास्युटिकल, IT इत्यादी एक्सपोर्ट ओरिएंटेड उद्योगावर परिणाम होऊ शकतो. संघटित क्षेत्रातल्या नोकऱ्या जरी कमी असल्या तरी त्यांच्यावर होणारा परिणाम हा गुणात्मक स्वरूपाचा असतो. एखाद्या संघटित क्षेत्रातील नोकरी किमान 5 ते 6 असंघटित क्षेत्रातील नोकऱ्या तयार करत असते. त्या अर्थाने होणारा परिणाम नक्कीच गंभीर असेल. तर मित्रांनो, हा प्रश्न सर्वांसमोर उपस्थित होतोय की जगात आणि भारतात आर्थिक मंदी येईल का? जेव्हा अर्थव्यवस्थेत सलग 2 तिमाहींमध्ये GDPची वाढ घटते तेव्हा त्याला तांत्रिकदृष्ट्या मंदी आला असं आपण म्हणतो. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर जेव्हा अर्थव्यवस्थेची वृद्धी होण्याऐवजी त्यात घट व्हायला लागते आणि अशी परिस्थिती सलग अनेक तिमाहींमध्ये होते तेव्हा त्याला मंदी आली असं आपण म्हणतो. अशा परिस्थितीत महागाई आणि जी बेरोजगारी ही वेगाने वाढते. 2025च्या अखेरपर्यंत अमेरिकन अर्थव्यवस्था आणि जागतिक अर्थव्यवस्था मंदीत जाण्याची 40% शक्यता असल्याचं JP मॉर्गनने म्हटलं होतं. टॅरिफ घोषित होण्यापूर्वी ही शक्यता 40% एवढी होती. S&P global, Goldman Sachs या संस्थांनीही अमेरिकेत मंदी येण्याची शक्यतेची सुधारित आकडेवारी जाहीर केली. महागाईमध्ये रिझर्व्ह बँकेची भूमिका ही फार महत्वाची असते. त्यांचे निर्णय देखील पुन्हा आंतरराष्ट्रीय क्रिया आणि प्रतिक्रियातूनच घेतले जातात. अमेरिकन ट्रेड व्याजदर वाढवले की भारताच्या रिझर्व्ह बँकेला सुद्धा वाढवावे लागते. मंदीबाबत बोलायचं झालं तर या गोष्टींचाही निरीक्षण करत राहावं लागेल. या प्रक्रिया एका रात्रीत घडणाऱ्या नाहीत. मंदीची शक्यता आहेच. मंदी म्हणजे काय तर केलेल्या उत्पादनाच्या मागणीत घट होते आणि सध्याच्या परिस्थितीत या मंदीची शक्यता सध्या नाकारता येत नाही. तर ठीक आहे मित्रांनो, आपण म्हणतोय की मंदी मंदी मंदी, पण भारतात यापूर्वी आर्थिक मंदी कधी आली होती का? स्वातंत्र्यानंतर भारतात आजवर एकूण 4 वेळी मंदी आलेली आहे. ही मंदी 1958, त्यानंतर 1966, त्यानंतर 1973 आणि 1980 मध्ये आली होती. 1957 आणि 58 या 2 वर्षाच्या दरम्यान भारताने आपल्या अर्थव्यवस्थेत पहिली घसरण नोंदवली. तेव्हा GDP वृद्धीचा दर शून्याखाली जाऊन -1.2% इतका होता. आयातीची भरमसाठ बिलं ही या घसरणीमागचं प्रमुख कारण होते. 1955 ते 1958 या काळात ही आयातीची थकबाकी 50% वाढली होती.
1965 आणि 66 या आर्थिक वर्षात भयानक दुष्काळ पडला आणि त्यामुळे जीडीपीचा जो वृद्धी दर आहे तो ऋणात्मक राहिला. या काळात हा दर -3.66% इतका होता. 1973 साली मंदी आली ती तेल संकटामुळे. तेल उत्पादन करणाऱ्या अरब देशांची संस्था ओपेक आणि कुपर यांनी युद्धात इस्रायलला पाठिंबा देणाऱ्या सगळ्या देशांचा तेल पुरवठा बंद केला. यात भारताचाही समावेश होता. यामुळे काही काळासाठी तेलाच्या किमतीमध्ये तब्बल 400% वाढ झाली. 1972-73 या साली भारताचा जो जीडीपी होता हा 0.3% होता. भारताने पाहिलेल्या सगळ्यात शेवटची मंदी म्हणजे 1980 सालची. इराणमध्ये झालेल्या क्रांतीमुळे जगभरात तेलाच्या उत्पादनाला जबरदस्त फटका बसला. तेल आयातीच्या किमतीत प्रचंड वाढ झाली. भारताचा तेल आयात करण्याचा खर्चही तेव्हा दुप्पट झाला, तर भारताच्या निर्यातीत 8% घसरण झाली. या काळात भारताचा जीडीपी वृद्धी दर हा 5.2% एवढा होता. तर मित्रांनो, राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जे रेसिप्रोकल टॅरिफ लावले याच्यामुळे आर्थिक मंदी येण्याचे जे सावट आहे हे स्पष्ट दिसते. पण याच्या आधी अमेरिकेने लावलेल्या टॅरिफमुळे जगात आर्थिक मंदी आली आहे का हे आपण बघूयात. मेक अमेरिका ग्रेट अगेनची घोषणा डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या प्रचार मोहिमेदरम्यान दिली होती. 100 वर्षापूर्वी अशाच एका अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी कृषी उत्पादनावर टॅरिफ लावेन असं आश्वासन त्यांच्या प्रचार मोहिमेत दिलं होतं. आणि हे होते अमेरिकेचे 31वे राष्ट्राध्यक्ष हर्बर्ट हुवर. ते देखील डोनाल्ड ट्रम्प यांच्याप्रमाणेच रिपब्लिकन पक्षाचे होते. पहिलं महायुद्ध संपलं ते 1918 मध्ये. त्यानंतर पुढचा दशकभर जग या विध्वंसातून सावरत होतं. 1920च्या दशकामध्ये युरोपातील शेतकरी या पहिल्या महायुद्धातून सावरले आणि समृद्ध होऊ लागले. अमेरिकन कृषी क्षेत्र मात्र काहीसं पिछाडीवर पडलं होतं. युरोपियन शेतकरी त्यांच्याशी चांगली स्पर्धा करत होते. याचा कृषी क्षेत्राला टॅरिफमुळे आपण संरक्षण आणि संजीवनी देऊ असं निवडणूक आश्वासन हर्बर्ट हुवर यांनी दिलं. 1929 मध्ये अमेरिकन शेअर बाजारामध्ये जबरदस्त घसरण झाली आणि प्रोटेक्शनिझम म्हणजे आपल्या देशातल्या उद्योगांचं परकीय स्पर्धेपासून संरक्षण करायला हवं या भावनेने पुन्हा उचल खाल्ली. ते करण्याचे मार्ग होते देशातल्या उद्योगांना सबसिडी देणं, आयातीचं प्रमाण मर्यादित करण्यासाठी इम्पोर्ट कोटा आणि टॅरिफ. जून 1930 मध्ये राष्ट्राध्यक्ष हर्बर्ट हुवर यांच्या सहीने टॅरिफ ऍक्ट अस्तित्वात आला. असा कायदा करू नये असं आवाहन अमेरिकेतल्या हजार अर्थतज्ञांनी एका याचिकेद्वारे केलं होतं, पण हर्बर्ट हुवर यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. हे विधेयक मांडणारे सिनेटर रीड स्मूट आणि रिप्रेझेंटेटिव्ह विलिस हॉले या दोघांवरून याला नाव पडलं स्मूट हॉले टॅरिफ ऍक्ट. आधीपासून अस्तित्वात असणाऱ्या चढ्या इम्पोर्ट ड्युटीवर या कायद्याने अधिकचे 20% टॅरिफ लावले गेलं. याला प्रत्युत्तर म्हणून कॅनडा आणि युरोपने अमेरिकन उत्पादनावर रेसिप्रोकल टॅरिफ लावले. पुढच्या 2 वर्षांमध्ये अशीच बेगर the neighbour धोरणं स्वीकारली गेली, म्हणजे स्वतःच्या देशातल्या उद्योगाचे संरक्षण करण्यासाठी ट्रेड पार्टनर्सवर टॅरिफ लावून.
याचा संपूर्ण जगाच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम झाला आणि 1929 ते 1932 या काळात जागतिक व्यापार 65% घटला. त्यात जगातल्या काही बँका कोसळू लागल्या आणि परिस्थिती आणखी बिकट झाली. 1929 मध्ये अमेरिकन अर्थव्यवस्था मंदीत गेली होती. हळूहळू पुढच्या काही वर्षांमध्ये जगभरातल्या बहुतेक अर्थव्यवस्था या मंदीच्या कचाट्यात सापडल्या. याला the great depression म्हटलं गेलं. पुढची 10 वर्ष म्हणजे 1939 पर्यंत जगभरातल्या देशांना याचा कमी अधिक फटका बसला. मंदीची सर्वाधिक झळ बसली ती अमेरिका आणि युरोपला. जपान आणि लॅटिन अमेरिकेला याच्या तुलनेत कमी फटका बसला. टॅरिफच्या जगभरातल्या व्यापारावर झालेला परिणाम हे ही मंदी गहिरी करणारं एक महत्वाचं कारण होतं. 1934 मध्ये अमेरिकेचे 32 राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन रुझवेल्ट यांनी रेसिप्रोकल ट्रेड अग्रीमेंट ऍक्टवर सही करत टॅरिफ कमी केले आणि खुल्या व्यापाराला पुन्हा चालना दिली. तर डोनाल्ड ट्रम्प यांनी जो रेसिप्रोकेटिंग टॅरिफ लावला आहे, याच्यामुळे भारतावर आणि जगावर आर्थिक मंदी येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर खरंच आर्थिक मंदी येईल का, हा प्रश्न सर्वांसमोर उपस्थित होत आहे आणि आर्थिक मंदी येईलच तर हे वेळच ठरवेल. जर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.